श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढी स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. 100% तुझं रडकं जीवन सुखी नाही झालं तर बोला. या चालू क्षणाला ही कथा फक्त ऐकल्याने कितीही भयंकर चिंता जळून जाते. ही कथा शांतपणे श्रवण केल्याने मनुष्याचे कोटी कोटी पाप नष्ट होतात आणि सर्व भयानक दुःखातून त्याची सुटका होते. भगवंताच्या कृपेने सर्व गरिबी नष्ट होऊन मनुष्याला सुख समृद्धी प्राप्त होते. ही पौराणिक कथा ऐकल्याने तुझी कितीही भयंकर आणि मोठ्या संकटातून सुटका झाल्याशिवाय राहणार नाही. या कथेला सुरुवात करण्यापूर्वी देवाचा चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील. भक्तांनो, जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तरच तुम्हाला तुमच्या जीवनात या कथेचा खरा अनुभव येईल आणि तुम्ही चिंतामुक्त व्हाल, हा माझा विश्वास आहे. त्यामुळे शेवटपर्यंत ही कथा ऐकत राहा, यातच तुमचं चांगलं आहे. चला तर मग या चिंता नष्ट करणाऱ्या कथेला सुरुवात करू. एक व्यक्ती अनेक वर्ष आपल्या गुरूंच्या दर्शनाला जात असे, प्रवचन करत ऐकत असे, सेवा करत असे, ध्यान साधना करत असे. पण इतका सर्व करूनही आपल्यात सुधारणा होत नाही अशी उणीव त्याच्या मनात कायम राहिली. गुरूंना शरण जाऊन मला कित्येक वर्ष झाले. कित्येक वर्ष मी गुरूंचे प्रवचन ऐकण्यात घालवले, पण माझ्यामध्ये तेवढा बदल झालाच नाही जेवढा बदल गुरूंची अपेक्षा. त्याने विचार केला, आता कदाचित माझे गुरु या प्रश्नांची उत्तरे देऊ शकतात. आणि मग काहीच क्षणात तो आपल्या गुरूंना भेटायला निघून गेला. गुरूंनी त्याला जवळ बसवले आणि त्याची अडचण विचारली. तो माणूस म्हणाला, आयुष्य खूप वेगाने चालले आहे. मला दीक्षा घेऊन 20 वर्षाहून अधिक वर्ष झाली आहेत आणि या 20 वर्षात मी माझ्या बाजूने अथक परिश्रम केले आहेत. गेल्या 20 वर्षात मी अथक प्रयत्न करूनही मी समाधानी असा झालोच नाही.
माझ्या जीवनाचा एक भाग निघून गेला आहे आणि पुढचा भाग निघून जात आहे. आयुष्य रिकामेच राहिले का? तेव्हा त्याचे गुरु त्याला म्हणाले की तुला हे सत्य जाणून घेण्यासाठी अजून 2 वर्षे जातील. मग गुरूंनी त्याला दाण्यांत भरलेली एक मोठी टोपली दिली आणि त्याला सांगितले, हे दाणे तू तेव्हाच मातीमध्ये टाक जेव्हा 3 दिवस लगातार पाऊस पडेल. तो व्यक्ती गुरूंनी दिलेल्या बिया घेऊन घरी परतला आणि पावसाची वाट पाहू लागला. दिवस आठवडे आणि आठवडे महिन्यात बदलले, पण पाऊस पडला नाही. मग कधी एक दिवस पाऊस पडला, कधी 1.5 दिवस, कधी कधी 2 दिवस, पण सलग 3 दिवस पाऊस पडलाच नाही. पाऊस सुरू असताना त्याच्याकडे पाऊस सुरूच होता, पण तो लगातार पाऊस पडतही नव्हता. तो असा विचार करत राहिला. मग अचानक एक दिवस भयंकर काळे ढग आले आणि सतत दिवस 3 रात्र पाऊस पडत राहिला आणि त्या व्यक्तीच्या मनात प्रसन्नतेची भावना जागली. त्या बियांबद्दल काहीच विचारले नव्हते. तिसऱ्या महिन्यापासून त्या झाडांवर फुले दिसू लागले आणि बघता बघता काही वेळातच सगळीकडे फुलपाखरे, मधमाशा, भुंगे आणि कोठून फुलांना बघायला आणि त्यांच्या सुगंधाचा आनंद लुटू लागले. इतक्या लोकांना तो त्याच्या संपूर्ण आयुष्यात कधीच भेटला नव्हता किंवा त्याने कधीच इतक्या लोकांना एकत्र पाहिलं नव्हतं. मला ओळखत नसताना इतकी लोकं लांबून येत आहेत. आपण ज्यांना आयुष्यात कधी पाहिलेलं नाही ती लोकं येऊन भेटून जात आहेत, याचे त्याला खूप आश्चर्य वाटू लागले. अनेक लोकांनी त्याची खूप स्तुती केली, त्यांच्या फुलांची स्तुती केली. काहींनी त्याला बक्षीसही दिले आणि सर्वांनी त्यांची फुले विकत घेतली. त्यांच्या फुलांचा सुगंध दूरवर पसरू लागला. सर्व शहरे, खेडे, राज्य आणि देशांवर पसरू लागली. एवढ्या सुवासाने फुलांची एवढ्या मोठ्या परिसरात फुलांची कुणी कल्पनाही केली नव्हती अशी सुवासाची फुले असतील. तिथं त्याचा सुगंध काही किलोमीटर अंतरावर पसरला. म्हणूनच एखादा प्रवासी दूर गेला तरी तो सुगंध कुठून येतो हे पाहण्यासाठी तो त्या व्यक्तीच्या बागेत येत होता. हे सर्व पाहून तो व्यक्ती खूप आनंदी होत होता. त्याला वाटले की मी जाऊन हे सर्व गुरूंना सांगावे. पण नंतर त्याला आठवले की गुरूंनी सांगितले होते की तू आजच्या दिवसानंतर पूर्ण वर्षभराने याच दिवशी इकडे येशील.
त्याच्या आधी तू इकडे इकडे येऊ शकत नाहीस. म्हणून त्याने पुन्हा पुन्हा आपल्या उत्साहाला आवर घातला आणि स्वतःला सांगत राहिला की ती वेल आळी नाही. वेल आल्यावर आपण आपल्या गुरूंना जाऊन सर्व काही नक्कीच सांगू आणि विचारू सुद्धा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.